आजच्या जागतिक जलदिनाच्या पार्श्वभूमीवर अधिक माहिती देण्यासाठी पाणी आणि पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर उमेश मुंडल्ये आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार मुंडलेजी, 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. आत्ता आपण 2-3 बातम्यांमध्ये सगळं ऐकलंच की जलसाक्षरता होण्यासाठी, लोकांमध्ये सजगता निर्माण करण्यासाठी हा दिन पाळला जातो, साजरा केला जातो. पण यंदाची थीम फार इंटरेस्टिंग आहे. तुम्ही एकूणच पाण्याच्या बचतीसाठी आणि लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी हे खूप आवश्यक आहे. काय सांगाल त्या थीमविषयी सुरुवातीला?
आपल्याकडे पाऊस हा दरवर्षी ठराविक काळामध्ये आणि योग्य सरासरीच्या <clears throat> थोडा अलीकडे पलीकडे पडतो, पण पडतो.
हां,
त्याचा परिणाम असा होतोय की आपल्याला भरपूर पाण्याची सवय झालेली आहे आणि भरपूर पाणी असल्यामुळे नियोजनाचा अभाव आहे. म्हणजे आपल्याकडची पाण्याची कमतरता ही पाण्याची कमतरता पाऊस कमी असल्यामुळे नाही आहे, तर ती <clears throat> नियोजनाची कमतरता असल्यामुळे आहे. आणि मग असलेल्या पाण्याचा कसे उपयोग करून घेता येईल, तर याच्यामध्ये शहराचा विशेषतः विचार केला आपण तर सांडपाणी हा एक मोठा भाग आहे की ज्याच्यावरती फारसं लक्ष दिलं गेलं नाही आहे. सांडपाणी प्रक्रिया करून त्याचा पुनर्वापर जर करता आला, जो शक्य आहे शहरामध्ये सुद्धा, तर शहरातली गोड्या पाण्याची जी गरज आहे ती जवळजवळ 40% कमी होऊ शकते प्रत्येक व्यक्तीमध्ये.
यंदाचं तेच सांडपाणी व्यवस्थापन हीच कॉन्सेप्ट आहे, हीच ब्रीदवाक्य आहे त्यांचं.
सांडपाणी व्यवस्थापन ही एक महत्त्वाची थीम आहे, म्हणून मी सांडपाण्याच्या पुनर्वापराविषयी सुरुवात केली.
बरोबर. हो,
तर हे प्रत्येक सोसायटीमध्ये, प्रत्येक इमारतीमध्ये करणं शक्य आहे. अर्थात किती जागा आहे आणि पाणी किती आहे याचा विचार करून ते कुठल्या पद्धतीने करायचं, कुठलं टेक्निक तंत्र वापरायचं, कुठलं तंत्रज्ञान वापरायचं याचा विचार केला तर प्रत्येक इमारतीला जवळजवळ शक्य आहे ते. आणि
तुम्ही गेली अनेक वर्ष ह्याच्यामध्ये काम करताय. शहरी भागात आणि ग्रामीण भागातली तफावत तुमच्या लक्षात येत असेल. दोन्ही ठिकाणी तुम्ही काम करता. काय तुमचा स्वतःचा अनुभव काय? कारण ह्या बाबतीत जे आहे म्हणजे वेस्टेज वॉटर, त्याचा पुन्हा पुनर्वापर करणं ह्या संदर्भात खूप अनभिज्ञता आहे लोकांमध्ये, उदासीनताच आहे एकूण.
याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय होते की शहरामध्ये केंद्रीकरण झालेलं आहे, लोकसंख्येचं केंद्रीकरण झालं आहे, विकासाचं केंद्रीकरण झालं आहे, त्यामुळे पाण्याची लागणारी गरज ही शहरामध्ये जास्ती आहे आणि ती कॉन्सन्ट्रेटेड आहे, एका ठिकाणी केंद्रित झालेली आहे. त्यामुळे खूप जास्त पाणी एका ठिकाणी आणायला लागतं आपल्याला. सर्वसाधारणपणे खेडेगावामध्ये किंवा कुठल्याही गावामध्ये त्या गावाला लागणारं पाणी त्याच्या परिसरामध्ये मिळवता येतं. त्यामुळे ते जर विकेंद्रीकरण केलं आणि प्रत्येक गावाची गरज ही त्याच्या क्षेत्रामध्ये भागवली गेली तर कुठल्याही गावाला पाण्याची कमतरता पडणार नाही.
पण तुम्हाला असं जाणवतं का की शहरी भागातली लोक तुलनेमध्ये ग्रामीण भागाच्या तुलनेमध्ये खूप निष्काळजीपणे पाण्याचा वापर करतायत?
त्याचं कारण हे आहे की त्यांना माहीत नाही आहे की पाणी आपलं कुठनं येतं आहे.
हां,
आपल्याकडे नळ चालू केला की पाणी येतं, ही एवढी सवय झाली आहे लोकांना की ते पाणी बाजूच्या तालुक्यातनं किंवा 100-150 किलोमीटरवरनं आज मुंबईला पाणी येतं आहे आणि ते 4.5 रुपये 1000 लिटरनी आपल्याला चांगलं प्रक्रिया केलेलं पिण्यायोग्य पाणी मिळतं आहे.
त्याचं खर्चाचं आकडेवारी पण समजावून सांगा. आणि राज्यभरात सगळ्यात चांगलं पाणी मुंबईत मिळतं.
सगळ्यात चांगलं पाणी मुंबईत मिळतं आहे आणि आपण ते पिण्यासाठी असणारं पाणी पण गार्डनिंगसाठी म्हणजे बागेसाठी, टॉयलेट फ्लशिंगसाठी, गाड्या धुण्यासाठी वापरतो. म्हणजे हे तर माझ्या दृष्टीने गुन्हेगारी आहे, गुन्हेगारी स्वरूपाचं आहे. कारण एक हंडा पाण्यासाठी ज्या खेडेगावातला माणूस 5-5 किलोमीटर चालतो त्याच्या क्षेत्रातलं पाणी शहरामध्ये येतं आणि ते आपण केवळ नळाला येतं आणि मी पैसे देतो म्हणून 4.5 रुपये 1000 लिटरनी वापरतो.
आणि ज्या भागात मुंबईसारखी मोठी धरणं आहेत तिथलंच पाणी त्या भागातल्या लोकांना मिळत नाही, ते अख्खं पाणी इकडे येतं.
हे तर फारच वाईट आहे. त्या लोकांना वापरायला बंदी आहे, त्यांना ते मिळत नाही आणि म्हणून त्यांना पायपीट करायला लागते.
हां. हो.
आणि तेच पाणी इकडे एवढ्या प्रमाणात मिळतं की माणसाला त्याची म्हणजे त्याचं मोल नाही राहिलेलं, मूल्य मोजल्यामुळे मोल राहिला नाही त्याच्यामध्ये.
हां. दोन मुद्द्यांवरती मला विचारायचं. एक तर सांडपाणी प्रक्रियेसाठी शहरामध्ये काय काय करणं आवश्यक आहे आणि सद्यस्थिती काय आहे, आणि शिवाय आपण रेन वॉटर हार्वेस्टिंग तुलनेमध्ये त्याचं खर्चाच्या दृष्टीनं कसं आहे, म्हणजे सोसायटीला जर आवाहन करायचं असेल तर तुम्ही काय सांगाल?
सांडपाणी व्यवस्थापनामध्ये दोन भाग आहेत. एक ग्रे वॉटर म्हणतो आपण ज्याला बाथरूम आणि स्वयंपाकघराचं पाणी ते एकत्र करून ते ट्रीट करून वापरणं, आणि दुसरं ब्लॅक वॉटर जे टॉयलेटमध्ये जातं. त्यातलं ब्लॅक वॉटर हे ट्रीट करायला, त्याच्यावर प्रक्रिया करायला खर्च जास्ती असतो, त्यामुळे आपण ते थोडं बाजूला ठेवूया आत्ता. पण बाथरूममध्ये वापरलं जाणारं पाणी आणि स्वयंपाकघरात वापरलं जाणारं पाणी जे ग्रे वॉटर आहे ते तुलनेने सोपं आहे प्रक्रिया करायला. त्यामुळे ते प्रक्रिया करून जर तुम्ही टॉयलेट फ्लशिंगसाठी वापरलं, बागकामासाठी वापरलं, गाड्या धुण्यासाठी वापरलं, म्हणजे पिण्याव्यतिरिक्त जे पाणी वापरलं जातं ज्याला सेकंडरी यूज म्हणतो आपण, त्यासाठी वापरलं तर प्रत्येक माणसाची जवळजवळ 40% गरज भागते. म्हणजे तुम्हाला महानगरपालिकेकडून जे पाणी मिळतं पिण्याचं पाणी, त्यात 40% पाण्याची बचत होऊ शकते.
पण ते खर्चाच्या दृष्टीनं कितपत वायबल आहे?
जर खर्चाच्या दृष्टीने विचार केला आपण तर आता हे साईट स्पेसिफिक आहे, पण तरीसुद्धा एक 5 ते 6 वर्षामध्ये तुमचे पैसे तुम्हाला परत मिळू शकतात जे पाणी तुम्ही वाचवणार आहात त्याच्यातनं. कारण ह्याच्यामध्ये तुम्ही रोजचं 40% म्युनिसिपालिटीकडनं येणारं पाणी कमी झालं तुमचं आहे, ते पाणी तुम्ही वापरताय, त्यामुळे तो जो खर्च वाचणार आहे तो तुम्ही इकडे देताय.
आणि
आणि मला असं वाटतं की पाण्याच्या बाबतीमध्ये आपण खर्चाचा फारसा विचार करायला नको, कारण 4.5 रुपये 1000 लिटर या ह्याच्यात धरणापासून आपल्या घरापर्यंत पण पाणी येऊ शकत नाही.
मग तुम्हाला असं वाटत नाही का की 20 रुपयाचं पाण्याची बाटली सहज माणूस एखादा घेतो, पण 4.5 रुपयामध्ये 1000 लिटर पाणी आपल्याला सरकार आणून देतं, त्याची किंमत सर्वसामान्य लोकांना बऱ्याचदा राहत नाही, म्हणजे सहज मिळणाऱ्या गोष्टीची किंमत.
20 रुपये
मग असं वाटतं का तुम्ही, कारण ह्यातले जाणकार आहात, तुम्ही शासनाच्या वेगवेगळ्या समित्यांवर काम करता, तुम्ही सुचवता का सरकारला की मग ह्याचे पैसे तुम्हाला वाढवता आले तर त्याचा काही म्हणजे एकूण वचक बसण्याच्या दृष्टीनं काही सुचवता का तुम्ही?
हो, विचित्र मानसिकता आहे. हा, मी असं काही सुचवणं म्हणजे माझ्यावरती मी टीकेचा मोळ उठवून घेण्यासारखं आहे, पण माझं प्रामाणिक मत आहे की 4.5 रुपयामध्ये 1000 लिटर पाणी ही चैन आहे आणि ही चैन भारतासारख्या देशाला परवडणारी नाही आहे.
हां हां.
आपण एक उदाहरण घ्यायचं म्हटलं, दुसरं टोकाचं उदाहरण घेऊ, इस्रायलचं उदाहरण घेऊ, जिथे 60% जास्ती भाग हा वाळवंटातला आहे आणि तरी त्यांचं शेतीचं उत्पन्न आपल्यापेक्षा, निर्यात आपल्यापेक्षा जास्ती आहे. तर तिकडे सगळं सांडपाणी हे प्रक्रिया करून शेतीसाठी वापरलं जातं.
आणि गंमत म्हणजे शेतकरी ते पाणी 9 शेकेल प्रति 1000 लिटर या दराने विकत घेतात. प्रक्रिया केलेलं सांडपाणी 1 शेकेल म्हणजे 18 रुपये, म्हणजे साधारण 170 रुपयाला 1000 लिटर प्रक्रिया केलेलं सांडपाणी विकत घेऊन तो शेतकरी शेती करतो आणि निर्यात करून त्यातनं नफा मिळवतो. आणि आपल्याकडे खूप जास्ती शेती असून पाणी फुकट मिळतं बऱ्याच वेळेला, विजेचा खर्च फारसा नाही आणि तरीसुद्धा शेतकरी आत्महत्या करतात.
एकीकडे आत्महत्या, उन्हाळ्यामध्ये पाणी, ग्रामीण भागात तर परिस्थिती फार कठीण होते.
मला वाटतं हे याच्यामध्ये ना पॉलिसी, मानसिकता सगळ्यात महत्त्वाची आहे.
हां,
आणि आपल्याकडे लोकांची मानसिकता अशी झाली आहे की सरकारने हे केलं पाहिजे, सरकारने ते केलं पाहिजे.
त्याच मुद्द्याकडे मी आता येणार होते की सरकार एखादी गोष्ट करायला लागलं की लोकसहभाग त्याच्यातनं आपोआप बाजूला जातो आणि करणारे करतायत ना करू देत, आपल्यापर्यंत येते ना होऊ देत, देरे हारी खाटल्यावर, अशी पण एक मानसिकता होते. या सगळ्याचा मेळ घालण्याचं कामही आवश्यक आहे. तुम्ही स्वतः त्या दृष्टीनं काम करता, लोकसहभाग किती महत्वाचा आहे याविषयी काय सांगाल?
नाही, लोकसहभाग तर अत्यावश्यक आहे. म्हणजे आजपर्यंत ज्या योजना बऱ्याचशा अयशस्वी झाल्या त्याचं महत्त्वाचं कारण त्याच्यात लोकांचा नसलेला सहभाग. लोकांनी एकदा तिकडे घाम गाळला, त्या ओनरशिप सेन्स आला ना की हे माझं आहे, मी याच्यासाठी काम केलंय, तर माणूस ते पुढे सांभाळतो नाही. जोपर्यंत ती मेहनत होत नाही, सरकारी पॉलिसीमध्ये सर्वसाधारणपणे लोकांना बाजूला केलं जातं आणि काम केलं जातं. त्यामुळे तो बंधारा असेल किंवा कुठलीही गोष्ट असेल तर सरकारला किंवा लोकांना तिथल्या त्याच्याशी काही कनेक्ट नसतो की हे माझं आहे, माझ्यासाठी आहे वगैरे, त्याला त्यांना विचारलंही जात नाही, ठरवलं जातं आणि ते केलं जातं. आम्ही काम करताना लोकसहभागातनं काम करतो. म्हणजे जर लोक काम करणार असतील तिथे तरच आपण त्या गावासाठी काम करायचं, अन्यथा करायचं नाही. असं ग्रामसभा घेऊन लोकांच्या चर्चा करून लोकांशी त्यातनं करतो. आणि मला सांगायला आनंद वाटतो की 95% जास्ती ठिकाणी लोकांनी सहभाग दिलेला आहे आणि लोक सहभाग द्यायला तयार असतात, फक्त त्यांना योग्य प्रकारे समजावावं लागतं.
तुम्हाला असं म्हणायचं आहे का की अलीकडच्या काळात लोकांमध्ये सजगता वाढली आणि परिस्थिती चित्र हळूहळू आशादायी होते असं म्हणता येईल का?
गेल्या 5 वर्षामध्ये विचार केला आपण तर आधीपेक्षा चित्र खूप तुलनेने आणि वेगाने बदलतंय. कदाचित 2-3 वर्षांचा असलेला दुष्काळ एक महत्त्वाचं कारण असू शकेल त्याच्यातलं. आणि यावर्षी आता नवीन याच्याप्रमाणे सरकारने गेल्या वर्षी जे जलयुक्त शिवार केलं त्याचा चांगला फायदा झाला आहे. आता त्यातही हे लोकांच्या सहभागातनं केलं असल्यामुळे सगळीकडे दर्जा हा व्हेरिएबल आहे, वेगवेगळा आहे, त्यामुळे त्याच्यावर काम करण्याची गरज आहे. पण आजही त्या कामाचा उपयोग म्हणून आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाणी दिसतंय.
एकूण म्हणजे तुमच्या बोलण्यातले महत्त्वाचे मुद्दे म्हणजे एकतर सांडपाणी प्रक्रिया याच्या बाबतीमध्ये आपण त्या बाबतीत खूपच अनभिज्ञ, खास करून शहरी भागातली लोकं अनभिज्ञ, त्यांनी हा प्रकल्प हातात घ्यायला पाहिजे सोसायट्यांनी, त्याच्यावरती काम झालं तर 40% पाणी वापरता येईल, पुनर्वापर करता येईल. दुसरं जे आहे रेन वॉटर हार्वेस्टिंग, ते भले एका ठराविक मर्यादित काळापर्यंतच करता येतं, पण त्याचाही उपयोग जर अजून चांगल्या पद्धतीने केला गेला तर तेही पाणी बचत मोठं होईल. आणि तिसरं असं आहे की लोकसहभाग महत्त्वाचा आहे, हा मुद्दा तुम्ही अतिशय योग्य पद्धतीने आमच्यापर्यंत.
बरोबर. यात रेनवॉटर हार्वेस्टिंगमध्ये एक अजून लोकांचा गैरसमज आहे तेवढा दूर करतो की शहरामध्ये विशेषतः जमिनीखाली पाण्याची टाकी बांधायची किंवा जमिनीवर ठेवून त्यात छतावर पडणारं पाणी आहे ते साठवायचं आणि ते वापरायचं म्हणजे रेनवॉटर हार्वेस्टिंग, एवढाच लोकांचा समज आहे.
हां,
तर भरपूर पाऊस पडणाऱ्या ठिकाणी असं करायची गरज नाही आहे. आपल्याकडे विहीर असते, बोरवेल असते, तर ती बोरवेल जर योग्य पद्धतीने रिचार्ज केली, पुनर्भरण केलं त्याचं, तर आपल्याला जमिनीमध्ये पाणी साठवण्यासाठी निसर्गतः जागा आहे. तर मग वेगळी जागा वेगळं बांधायची गरज नाही. आणि मुंबईमध्ये जागेची उपलब्धता लक्षात घेता प्रत्येकाला करणं शक्य नाही.
कमी आहे.
त्यामुळे बऱ्याच इमारतींना असं वाटतं की हे आम्हाला करता येईल का, आमच्याकडे जागा नाही आहे. तर हे प्रत्येक सोसायटीला करता येण्यासारखी गोष्ट आहे. अगदी आपण सिद्धिविनायक मंदिराला पण केलं आहे मुंबईमध्ये.
अनेक तुमच्याकडे उदाहरणं आहेत आणि माहिती पण खूप आहे, पण आपल्याला वेळेची मर्यादा आहे.
त्यामुळे शिवाजी पार्कसाठी केलं आहे किंवा फिल्म सिटीसाठी केलं आहे.
आपल्याला ही मुलाखत इथे थांबवायला लागणार आहे. तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आज आलात आणि ही माहिती सांगितली, अगदी नेमक्या पद्धतीने सांगितली. आशा आहे की सामान्यांना पण त्याच्यात काहीतरी कॉन्ट्रीब्यूट करायची इच्छा नक्कीच होईल.
सर्वसामान्य लोकांनी पुढे येऊन काम करायला पाहिजे आणि लोकसहभाग ही यशस्वी होण्याची गुरुकिल्ली आहे, एवढं नक्की.
हां, धन्यवाद, धन्यवाद. आमच्या स्टुडिओत आलात, आभारी आहे.